आपण पाहत आहात Aapla Maharastra news.
नागरिकांचा जोरदार तोड, पाचपैकी चार बिघाड, सरकारी गोडाऊनवर जनतेचा जुगाड. दाभा येथील घटना, सरकारी गोडाऊनवर जनतेचा हात साफ. सविस्तर माहिती वैभव मुंदे. अमरावती जिल्ह्यातील बडनेऱ्यापासून असलेल्या तीन किलोमीटर अंतरावर असलेल्या दाभा गावात शासनाच्या कामगार विभागाकडून एका गोडाऊनमध्ये भांडे वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. मात्र या ठिकाणी मूलभूत सुविधांचा अभाव असल्याने नागरिकांमध्ये मोठी नाराजी पसरली. दर्शकांनो, सूत्रांच्या माहितीनुसार पाचपैकी चार संगणक बंद पडले होते आणि केवळ एकच संगणकावर काम सुरू होते. त्यामुळे तासनतास प्रतीक्षा करूनही नागरिकांचे काम होईना. याशिवाय त्या ठिकाणी सुरक्षा रक्षक नसल्याने परिस्थिती हाताबाहेर गेली. रागावलेल्या नागरिकांनी दार तोडून थेट गोडाऊनमध्ये घुसखोरी केली, अशी माहिती सूत्रांकडून समोर आली. या घटनेमुळे विभागीय यंत्रणेच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून नागरिकांनी तातडीने योग्य सुविधा उपलब्ध करून देण्याची मागणी केली आहे. चला तर पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा आपला महाराष्ट्र, दिशा परिवर्तनाची.